विद्यार्थ्यांनी गुरूंना केले वंदन. गुरुपौर्णिमेनिमित्त वहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. विद्यालयात गुरुपौर्णिमा अपूर्व उत्साहात संपन्न. व्यासपौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील विद्यार्थ्यांनी गुरूंना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेतला. गुरुपौर्णिमेनिमित्त अण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्यालयातील सर्व गुरुजनांना वंदन करून त्यांचा गुलाब पुष्प व भेटवस्तू देऊन सन्मान केला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून गुरुजनांचे कौतुक केले. वर्षा झिमरे यांनी गुरूंची महती सांगितली. गुरुपौर्णिमेनिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.